नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणारा निर्णय म्हणून राज्य शासनानं काजू बोर्डाचं विभागीय कार्यालय चंदगडला मंजूर केलं. या कार्यालयासाठी हलकर्णी औद्योगिक वसाहतीत तब्बल 30 एकर जागा निश्चित करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गुरुवारी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी काजू बोर्डाचे जागतिक कृषी तज्ज्ञ डॉक्टर परशुराम पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. काजू उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या चंदगड तालुक्यात हे कार्यालय स्थापन झाल्यानं शेतकऱ्यांना मोठं पाठबळ मिळणार आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होताच जागा काजू बोर्डाकडे सुपूर्द केली जाणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी गुडेवाडी, मुगळी, सोनारवाडी या 5 किलोमीटरच्या रस्त्याची पाहणी केली. हा रस्ता डॉक्टर परशुराम पाटील यांच्या पुढाकारातून पूर्ण झाला आहे. या रस्त्यामुळे दुर्गम भागातील ग्रामस्थांना आता सुखदायी व सोयीस्कर प्रवास करता येणार आहे. तसेच चंदगड तालुक्यातील पर्यटन विकासालाही चालना मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी कलानिधीगड, पारगड आणि तिलारी प्रकल्प या ठिकाणी नव्या पर्यटन संधींचा शोध घ्या, असा स्पष्ट निर्देश अधिकाऱ्यांनी दिले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालय चंदगड इथं भेट देऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधला. नागरिकांना तत्पर आणि कार्यक्षम आरोग्य सेवा मिळावी यासाठी सदैव सतर्क रहा, अशा स्पष्ट सूचना त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या. या घडामोडीमुळे चंदगड तालुक्याच्या कृषी, पर्यटन आणि आरोग्य क्षेत्राला नवं बळ मिळणार असल्याचं मानलं जात आहे.